अभिनेत्री क्रांती रेडकरने आजवर अनेक भूमिकांमधून आपलं मनोरंजन केलंय. क्रांतीचा अभिनय, तिचा डान्स या सगळ्याच गोष्टीचं कायमच कौतुक होत असतं. तर तिचा सगळ्यात गाजलेला सिनेमा म्हणजे jatra. क्रांतीवर आणि अभिनेते भरत जाधव यांच्यावर चित्रित झालेलं kombadi palali हे गाणं सुपरहिट ठरलं. क्रांतीने या चित्रपटात शेवंता ही भूमिका साकारली होती. कांचन अधिकारी यांच्या यूट्यूब चॅनलवरील बातो बातो में या कार्यक्रमात क्रांतीने जत्राविषयी अनेक गोष्टी सांगितल्या. jatra चित्रपटात शेवंताच्या भूमिकेसाठी तिच्या आधी अभिनेत्री अदिती सारंगधरला विचारण्यात आलं होतं, पण अदितीने नकार दिला आणि मग ती संधी क्रांतीकडे चालून आली. मग काय, क्रांतीने त्या संधीचं सोनं केलं. याबद्दल सांगताना क्रांती म्हणाली, केदार शिंदे माझ्या खूप जवळचा माणूस आहे. त्यानं माझं पहिलं नाटक केलं होतं, पहिली एकांकिका केली, पण तरी jatra चित्रपटासाठी केदार शिंदेच्या डोक्यात मी अशी पटकन आलेच नाही. अभिनेत्री अदिती सारंगधरला माझ्या भूमिकेसाठी विचारण्यात आलं होतं, पण त्यावेळी तिचं काही जमलं नाही. तिला माझी भूमिका करायची नव्हती. तिला अक्कासाहेबांची भूमिका जास्त आवडली होती. पण अक्कासाहेबांच्या भूमिकेसाठी प्रिया बेर्डेंना आधीच विचारण्यात आलं होतं. केदारची खूप इच्छा होती की अक्कासाहेबांची भूमिका प्रिया बेर्डेंनीच करावी, त्यामुळे त्यांनी तसं अदितीला सांगितलं. त्यावेळी अदितीची वादळवाट मालिका खूप हिट झाली होती. अदितीची लोकप्रियता सुद्धा वाढली होती. पण काही कारणास्तव तिने jatra चित्रपटासाठी नकार दिला. मग मला केदारने विचारलं, चित्रपट करशील का? केदारचा फोन असल्यामुळे काय भूमिका काय आहे हे विचारलंच नाही, करते म्हणून थेट सांगितलं. भारती आचरेकर यांनी केदारला सुचवलेलं की आपल्या वेड्या मुलीला विचार, ती करणारच. मग तेव्हा केदार म्हणाला, अरे क्रांतीचं नाव माझ्या डोक्यातच आलं नव्हतं. अशा प्रकारे मी jatra चित्रपट केला. kombadi palali गाण्यात थोडा साऊथ पॅटर्नचा डान्स करायचा होता आणि पहिल्यांदा जेव्हा मी गाणं ऐकलं तेव्हा मला काही कळलंच नव्हतं. मी तालमीला पोहोचले आणि त्यांनी मला गाणं ऐकवलं. नुसतं धडधड वाजत होतं. मी म्हटलं, हे गाणं किती फास्ट आहे. मग त्या गाण्याच्या डान्सची तालीम झाली. उमेश जाधवने 2 दिवस तालीम घेतली. मग ज्या दिवशी चित्रीकरण होतं त्या दिवशी माझ्या गाण्यातला कॉस्ट्यूम नीट आलाच नव्हता. गाण्याचं चित्रीकरण चालू झालं होतं. 2 वाजेपर्यंत माझ्या कॉस्ट्यूमचा प्रॉब्लेम सुरू होता. मी मेकअप रूममध्ये रडत होते. मला इतकं नाचायचं होतं, पण ते काही जमून आलं नाही. अंकुश चौधरी या चित्रपटासाठी सहाय्यक दिग्दर्शक होता. अंकुशने तो कॉस्ट्यूम डिझाईन केला होता. नंतर आम्ही त्याला खूप झापलं. याला काही अर्थ आहे का? कोंबडीच्या गाण्याला नागिणचा ड्रेस, पूर्ण कॉस्ट्यूम काळा रंगाचा, यावरून आम्ही त्याला खूप झापलं. तेव्हाच त्यांनी आम्हाला सांगितलं की नंतर हेच कपडे घालून लोक याच गाण्यावर परफॉर्म करणार शाळा कॉलेजमध्ये, तू बघच. आणि तेच घडलं. हे गाणं सुपरहिट ठरलं. जेव्हा ती गडबड झाली तेव्हा मी रडू लागले होते. तेव्हा अंकुश म्हणाला, काही नाही होणार, तुझा कॉस्ट्यूम येणार, तू शांत हो. पण याच कॉस्ट्यूममुळे मी गाण्याच्या काही भागातच दिसलीये. पण त्यावेळी अंकुशने सगळी परिस्थिती हाताळली. तो खूप गोड मनाचा माणूस आहे. तुम्हाला jatra हा सिनेमा आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.